बघा, आता जो ऑगस्टचा हप्ता येत आहे ना, तो फक्त याच बहिणींना मिळत आहे. आजपासून सुरुवात झाली तर याच बहिणींना म्हणजे पात्र बहिणींना, कारण भरपूर बहिणी अपात्र झाल्या. अपात्र म्हणजे हप्ता बंद. भरपूर बहिणींचा हप्ता बंद झाला. ज्या बहिणी पात्र आहेत अशा पात्र बहिणींना पैसे येणे सुरू झालेलं आहे. त्यामध्ये तुम्ही पात्र आहात ना, तर तुम्हाला पण पंधराशे रुपये आता येणार आहेत ऑगस्टचे. अजून आले नाहीत पैसे, काही टेन्शन घेऊ नका. पैसे आले नसतील तर आता पुढील काही दिवसातच पैसे सोडले जाणार आहेत, कारण लवकरच पैसे दिले जातील अशी माहिती मिळाली होती आणि त्यामुळे आता जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये टाकला जाणार आहे. त्यामुळे थोडी वेट वेट करा, थोडं वेट करा आणि पैसे येतील तुमच्या खात्यामध्ये. थोडी वाट बघावी लागणार आहे, जास्त नाही, थोडीफार वाट बघा, पैसे अचानकपणे खात्यामध्ये जमा होतील.